या वर्षीचा गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यामध्ये, आनंदाच्या वातावरणात आणि पहिल्यांदाच राज्यामध्ये राज्य महोत्सवाचा, राज्य उत्सवाचा दर्जा गणेश उत्सवाला राज्य सरकारने दिल्यामुळं सर्वसामान्य गणेश भक्तांमध्ये एक अत्यंत आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा गणेश उत्सव पर्यावरणपूरक गणेश उत्सव आपण साजरा सगळ्यांनी केला पाहिजे. त्याचबरोबर मातीच्या मूर्ती, श्री गणेशाच्या मूर्ती ह्या मातीच्या बसवण्यावरती आपण सगळ्यांनी भर दिला पाहिजे. आणि विशेषतः ज्या प्लॅस्टिकसारख्या वस्तू असतात, ज्या आपण सजावटीसाठी वगैरे वापरतो, त्या टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण ज्यानं पर्यावरणाची हानी होते, पर्यावरण प्रदूषित होतं, अशा सगळ्या गोष्टी या गणेशोत्सव करताना आपण टाळल्या पाहिजेत. विशेषतः जे निर्माल्य आपण गणपतीसाठी म्हणून दहा दिवस गौरी गणपतीसाठी म्हणून या ठिकाणी देवाला अर्पण केल्यानंतर शिल्लक राहतं, त्याचं सेंद्रिय खत करण्याचा सुद्धा प्रयत्न आपापल्या परीनं आपण सगळ्यांनी या ठिकाणी केला पाहिजे. स्वच्छ आणि सुंदर गणेशोत्सव ही सुद्धा संकल्पना आपण सर्वांनी या गणेश उत्सवामध्ये या ठिकाणी साजरी केली पाहिजे. माझी गणेश भक्तांना, जिल्हावासियांना विनंती राहील की हा गणेश उत्सव थाटात, धूमधडाक्यात आणि पर्यावरणपूर्वक अशा पद्धतीचा हा गणेश उत्सव आपण सगळ्यांनी साजरा करावा. आणि गणरायाला, गणपती बाप्पाला निरोप देत असताना तो देखील आपण कृत्रिम तळ्यामध्ये जे निर्माण केलेले त्या ठिकाणी जर गणरायाला निरोप दिला तर तोही देखील एक अत्यंत चांगला उपक्रम आपला ठरेल. एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये पर्यावरणपूरक, स्वच्छ आणि सुंदर गणेशोत्सव या संकल्पनेतनं जिल्हावासियांनी या गणेशोत्सवाचा आनंद लुटावा, अशा गणेशोत्सवाच्या पालकमंत्री म्हणून जिल्हावासियांना मी मनापासून शुभेच्छा देतो.